हाय भावा बहिणींनो, भाऊ बहिणींनो, असं इतके आजार आहे का नाही, काय व्हिडिओ सोडला नाही तर. भाऊ बहीण आजारच होतो, आजार असा ताप या आला या. सकाळ दवाखान्यात गेलतो बरं का, पण ते काय झालं, डॉक्टर म्हणलं 4 वाजता या, डॉक्टर नाही, डॉक्टर बाहेर गेले तर या. बाबा त्याच्या ड्युटीच्या 4 वाजता असते, सकाळ जाते ते 12 वाजता आणि ते 4 वाजता येते ते माघारी. भावा बहिणींनो, काय सांगायचं, लय अवघड झालं आहे. आणि इथं काम चालू आहे भावा बहिणींनो, पण काय आता करायचं भावा बहिणींनो, लय अवघड म्हणजे लय अवघड झालं आहे भावा बहिणींनो. त्यात हप्ता आला गाडीचा, हप्ता आला आहे, अजून गाडीचा हप्ता अजून अजून ते जत्रा आली या. भावा बहिणींनो, आता दररोज मी म्हणजे हप्ता आला का नाही, मी पैसा मागतो आपल्या धाकली बहिणीला. ते काय म्हणते मला, मला मोठा नवरा करून द्या पैसावाला. बाबा बनवून तसं बी काय नाही, ते तिला तळ आलं बरं का, त्याला तिला तळ आलं आहे तिला पोराचं, पोरापाशी बंगला गाडी पैसा पाणी समजा आहे. त्याला काय म्हणलं मी भावा बहिणींनो, त्याला म्हणलं की दे आपल्या तुझ्या नवऱ्याला म्हणलं देऊ देऊन टाक, सुसंचटी म्हणलं कर, म्हणलं आपण लग्न ह्याच्याबरोबर लावू लग्न, म्हणजे आमचा पैसे हप्ते जाताला पटापटा भावा बहिणींनो समजाच होईल. भावा बहिणीनं मारून दमावले बघा, अंकल दे पैसं, अंकल दे पैसं. भावा बहिणी मीच आजार ह्याला कुठून देऊ गेला पैसं, मग दवाखान्यात जायला पैसा नाही भावा बहिणींनो. सकाळी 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 घेतो दवाखान्यात वरच्या कुठल्या नाही भावा बहिणींनो, सरकारी दवाखाना, सरकारी मोफत असतं ते. तिथं काय म्हणले कंडिशन घ्यावा म्हणलं तापास याचं आणि यावं म्हणलं घरी. बाबा बहिणींनो, आता मग आईला म्हणलं चल, आईच्या बिले जेव आले आई I I करते बघा. तर आता त्याला बाई चक्कर येते भावा बहिणींनो, हे बी आता गोळ्या संपल्या त्या शुगरच्या बीपीच्या. त्याला म्हणलं चल म्हणलं चेक करू, म्हणलं ते गोळ्या द्या त्याली कोण डॉक्टर लोक नकोच म्हणते मला. तर भावा आता मी आता इथं मला काय सांगता येईल का दावा काय होतंय काय नाही ते भावा बहिणींनो. आणि ते पुस्तक ते बघायचं बा भावा बहिणींनो, काय झालं ते पुस्तक आहे का नाही. शाळेचं अकाउंट खोललं होतं पहिलं आम्ही शाळेतलं, ते परच्याला काय अकाउंट उघडायला गेलो भावा बहिणींनो, पैशाला ते काय म्हणले पुस्तक वरनं लॉक केलेलं आहे भावा बहिणी. आता मग लिंबूवर जावं लागेल म्हणले बँकेत, बँकेत बघावं लागेल. ते का साहेब लोक सांगतात ना भावा बहिणींनो, तसे काय प्रोसेस काय ते तशी प्रोसेस लागली भरायला, प्रोसेस प्रोसेस भाऊ बहीण. मग ते वरनं पुस्तक लोक उघडतं.
भावा बहिणींनो, नुसतं उमास यायचा ते उमास उमास ताप पण येईन ताप येत ते भावा बनवून ताप लय आलाय. आई काय म्हणते, याला पीत झालंय पीत. भावा बहीण आता एवढं कमी करतोय करतोय, अंगी दुखतंय, हे होतंय, ते होतंय भावा बहिणींनो. मग आपलं सांगायचं म्हणलं की यांचं लय अवघड आहे, लय जेवायचं ते म्हणतं आम्हाला बी होतंय की. मग भावानं कुणा काय सांगायचं नाही, काय नाही, काय नाही, आपलं आपलं स्वतः भोगायचं भावा बहिणींनो. हिला चांगलं तळ आलं या दाखलं बहिणीला, पण ते नकार देते भावा बहिणींनो. चांगलं याच्यापाशी गाडी पैसा पाणी आहे भावा बहिणींनो. जर म्हणलं आपला माझा बी हप्ते भेटायला होत्याला, पण काय नाही भावा फायदा भावा बहिणींनो. नकोच म्हणते ती. ते म्हणते माझा नवरा काय मी असंच करू काय भावा बहिणी. आता त्याला म्हटलं तुझ्या नवऱ्याचं म्हणलं बघतो काय आम्ही काय म्हणजे आम्ही त्याच्यापासून ते घेतो की सोनचिट भावा बहिणीनं म्हणलं. काही आहे बघा तर भावा बहिणींनो. भावा बहिणी किती गोळ्या खाल्ल्या, किती काय केलं का नाही, काय नाही बघा फायदा, काय ना काय होतंयच.
ए उलट.
भावा बनवून आईचं कसं आहे, साडे साडे ह्याला लय जायला तया म्हणून ती द्या लागली टपवाल्याला ह्याच्यावाल्याला. कोणील ना भावा पण वाटायला नाही हिंडल ना लगेच याला घेते बोलवून आणि हे द्या ती द्या, काय काय पण घेत आहे मोकात भावा बहिणींनो ती. आणि ते घेतलंय पाटी ते फुटतंय, टेकत नाही ती.
ए बाया, गमेली सोड की.
आता ते काय आता नुसतं गमेले गमेले करते या. आता काय त्यात कोणी येतात ते घालते कोणाटा आंघोळ तर बारकं बी कोण नाही भावा बहिणींनो. पोर काय ते खेळतंय आणि हाय ती ही येत आहे माझ्याकडे पैसा मागायला.
गमेली किती साडी?
चार साड्या.